आज अमरावतीमध्ये एका महत्त्वाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आणीबाणीच्या 50 वर्षाच्या पूर्ततेनिमित्त आयोजित या कार्यक्रमात जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी आणीबाणीतील मानधनधारकांना नेहमीच पाठिंबा देण्याचे आश्वासन दिले. काय आहे संपूर्ण बातमी, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
amravati येथे जिल्हाधिकारी कार्यालयात 1975 ते 1977 या काळातील आणीबाणीवर आधारित एका विशेष छायाचित्र प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्या हस्ते फीत कापून या प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. या प्रसंगी बोलताना जिल्हाधिकाऱ्यांनी आणीबाणीच्या 50 वर्षाच्या कटू स्मृतींना उजाळा दिला. त्यांनी सांगितले की येत्या काळात आणीबाणीतील प्रत्येक नागरिकाशी सविस्तर चर्चा केली जाईल आणि त्यांच्या प्रशासकीय समस्या सोडवण्याकरिता प्रशासन कटिबद्ध आहे. ते म्हणालेत की आणीबाणीतील मानधनधारकांच्या पाठीशी प्रशासन नेहमीच उभे राहील. यावेळी अतिरिक्त जिल्हाधिकारी गोविंद दानेज, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, उपसंचालक अनिल आलुरकर यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी आणि आणीबाणीतील मानधनधारक उपस्थित होते. जिल्हाधिकारी यांच्या हस्ते मुख्यमंत्री devendrfadniws यांच्या स्वाक्षरीचे सन्मानपत्र आणीबाणीतील मानधनधारकांना वितरित करण्यात आले. आणीबाणी काळात नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर गदा आली होती आणि प्रसार माध्यमांवर सेन्सरशिप लादली गेली होती. या अन्यायाविरोधात आवाज उठवणाऱ्या अनेकांना तुरुंगवास भोगावा लागला. याच इतिहासाचे स्मरण करून देण्याकरिता या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भावना जिचकार यांनी केले आहे आणि त्यांनीच उपस्थितांचे आभारही मानलेत.
तर अशा प्रकारे amravati आणीबाणीतील मानधनधारकांना सन्मान करण्यात आला आणि त्यांना प्रशासकीय मदतीने आश्वासनही देण्यात आले. हा कार्यक्रम आणीबाणीच्या इतिहासाचे स्मरण करून देणारा आणि लोकशाही मूल्याचे महत्त्व अधोरेखित करणारा ठरला. सध्याच्या बुलेटिनमध्ये एवढंच. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.